तुम्ही आधी द्या तुमच्या अनुसरून काय काय बोलायचं मला.
मग मी फोटो
हे तुमच्या हातात राहू.
हे हात हात नाही पकडा.
ना? का धरू असं बापू नंतर?
ते नंतर.
हा, नंतर.
आपल्या शिरूर तालुक्यामधील वडगाव रासाई पूर्व पट्ट्यातील गाव, त्या ठिकाणी ग्रामीण भागातून रमेश बाळकृष्ण शेलार हे व्यसनाधीनता, अनैतिकता ह्यामधून निर्माण होणारे गुन्हेगारी आणि त्यापासून समाजाला होणारा उपद्रव ह्यासाठी काही सत्य घडलेल्या गोष्टी या ठिकाणी त्या व्हिडिओमधून यूट्यूबला त्यांचा कलम 302 vlog आणि युगयुगे कलियुगे हे दोन यूट्यूब चॅनल ते चालवत आहेत. आणि ग्रामीण भागातून येऊन त्यांनी त्यांच्या जवळजवळ 1 कोटीच्या आसपास महाराष्ट्रात सबस्क्रायबर आहेत. तर आपले माजी आमदार माननीय अशोकबापू पवार यांच्या संकल्पेतून तर त्यांनी आणि मी त्यांचे व्हिडिओ नेहमी पाहिलेले आहेत. तर बापूंनी आम्हाला सूचना केली, आम्ही त्यांचे दोन कार्यकर्ते शहाजी भंडारे आणि मी, की बाबा असा असा यांना आपल्याला सन्मान करून त्यांच्या चांगल्या कार्याला प्रोत्साहन देऊ. आणि मग बापूंची सूचना आम्ही उचलून धरून मामांना विनंती केली की या ठिकाणी तुम्ही या आणि आमचा थोडंसं तुम्हाला प्रोत्साहन पर आम्हाला सत्कार करायची आमची इच्छा आहे. तुमच्या चांगल्या कामाला चांगल्या उद्देश आहे तुमचा, त्याला थोडंसं प्रोत्साहन मिळेल, आमचं पाठबळ मिळेल, तुम्हाला आमच्याकडून काय घेता येईल, तुमच्याकडून आम्हाला बरंच काही शिकता येईल. या उद्देशाने या ठिकाणी मामांना बापूंनी आम्ही विनंती केली आणि मामांनी या ठिकाणी वेळ देऊन या ठिकाणी सन्मान स्वीकारण्यासाठी मामा उपस्थित झाले. त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि चांगल्या कामासाठी त्यांना इथून पुढच्या उर्वरित त्यांचं जे आयुष्य आहे त्यांचं ते आयुष्य निरोगी जाईल आणि त्यांच्यातून चांगलं समाजाचं कार्य घडेल, चांगलं समाज प्रबोधन घडेल अशी अपेक्षा करतो. मामाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. नमस्कार.
रामकृष्ण.
तुम्ही बोला.
कॅप्चरिंग होणार नाही आवाजाचं व्यवस्थित.
नाही का?
कारण ते 10 फूट 8 फुटापेक्षा
कुठं बोलायचं?
पुढे पुढे येणार.
पुढे.
नाव, तुम्हाला लक्ष्मणराव काय म्हणतात?
माईक. हं?
लक्ष्मणराव काय म्हणतात तुम्हाला?
रमेश.
रमेशराव. थोडं पुढं होऊ आग येते थोडं.
आता ठीक.
आमच्या वडगाव रासाई गावचे सुपुत्र श्री रमेश बाळकृष्ण शेलार हे शिरूर नाही तर पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रभर त्यांची यूट्यूबवरती अत्यंत उद्बोधक, समाजाला प्रेरणा देणाऱ्या अनेक गोष्टी ते सांगत असतात. समाजाचं प्रबोधन करण्याचं एक चांगलं पवित्र काम आज आपण पाहतोय की रमेशराव शेलार हे करतात. ह्या प्रबोधनाची अत्यंत गरज आहे. याचा परिणाम पुढच्या पिढीवरती, तरुण पिढीवरती खूप चांगला होतो. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आमचे सहकारी अधिकारी श्री पानसरे भाऊसाहेब आणि श्री भंडारे साहेब ह्या दोघांनी मला त्यांचा उचित असा सत्कार करण्याचा आदेश दिला. खरं म्हणजे हे माझ्या गावचे सुपुत्र असल्यामुळे मला त्याचा अभिमान निश्चित पण आहे, परंतु महाराष्ट्राला सुद्धा एक चांगलं काम त्यांच्या अनेक रील्सद्वारे त्यांनी आपल्याला सातत्यानं दाखवत आले आहे, भविष्यातही ते दाखवतील. त्यांच्या या चांगल्या कामास मी तमाम शिरूर हवेली तालुक्यातील जनतेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्राच्या वतीनंही शुभेच्छा देतो की हा सुपुत्र नुसतं महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर पण यांची रील्स व्हावेत. धन्यवाद.
सत्कार करून घेऊ मग मामा तुमचा व्हिडिओ.
एक फोटो नाही का? आता फोटो काढा.
फोटो काढा. व्हिडिओ बंद करा म्हणा, मधलं लाल दाबायचं.